न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 3 मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
बदलापूरच्या वडवली परिसरातील शिवमंदिर तलावाची स्वच्छता करण्यात आली आहे. मागील काही वर्षांपासून या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. संत निरंकारी मंडळ आणि अंबरनाथ शाखेने या स्वच्छता अभियानाचं आयोजन केलं होतं. माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे आणि माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. स्वच्छ जल स्वच्छ मन या अंतर्गत तलाव परिसरात स्वच्छता करण्यात आली. या तलावाला नवसंजीवनी देण्यासाठी माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांनी अथक प्रयत्न केले आहेत. त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेत त्यांना जलसंधारण पुरस्कार देखील देण्यात आला आहे. नुकत्याच राबवण्यात आलेल्या स्वच्छता अभियानात 1000हून अधिक नागरिक आणि संत निरंकारी मंडळाचे सदस्य सहभागी झाले होते.
मला नक्की सांगायला आनंद होईल की दासी आणि इथे जेवढेही सर्व सेवादल उभे आहेत हे सर्व संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे आहेत. आणि आज आम्ही मानवतेचा संदेश देत आहे, जिथे मन सुंदर हवं तिथे जलही सुंदर हवं, ज्या कारणाने येणाऱ्या पिढीसाठी एक सुंदर स्वच्छ जलही उपलब्ध होईल. आणि आज सद्गुरू माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि ह्यांच्या आशीर्वादाच्या हिशोबाने सातसंगजी आम्ही सर्वजण इथे सेवा करत आहोत. आणि इथे बरेच जण आहेत, इथे वयाचाही तुम्ही बघू शकता की जिथे लहान मुलं आहेत, वयस्कर आहेत, तर यूथही आहे जो आज मिशनचा संदेश, सद्गुरूचा संदेश आज सर्वत्र पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
अमृत स्वच्छ मिशनमध्ये संत निरंकारी मंडळ बदलापूर यांच्या संयुक्त याच्याने आज नवीन वडवली शिवमंदिर तलाव, मागच्या वर्षीसुद्धा या लोकांनी 400-500 लोक एकत्र येऊन या तलावाचं जे स्वच्छ केलं होतं, तसंच आजसुद्धा मला वाटतं 400-500 लोक या ठिकाणी सकाळपासून येऊन जे तलावाच्या बाजूला जी घाण होती, घाण कचरा होता, ज्या ठिकाणी रॅबिटसारखे किंवा गवत होतं ते पूर्ण काढण्याचं काम आज त्यांनी या ठिकाणी येऊन केलेलं आहे. मी सर्वांना त्यांना धन्यवाद देईन की जे पंतप्रधान नरेंद्र मोदी या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे गल्ली गल्ली जाऊन झाडू मारण्याचं काम करून त्या ठिकाणी स्वच्छतेचं अभियानाचं संदेश सर्व लोकांना देत आहेत. त्याच हेतूने आज संत निरंकारी मंडळ बदलापूर शाखा यांनी या तलावाचं प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा स्वच्छतेची मला वाटतं हमी घेतलेली. मागच्या आठवड्यापासून त्यांनी सर्व या स्वच्छतेचं प्लॅनिंग केलेलं. नक्कीच इथं कमीत कमी रोज 2 ते 3 हजार लोक प्रत्येक दिवशी संध्याकाळी येत असतात. आणि आज जर बघितले एकदम आता ज्यांनी तिने स्वच्छता केलेली एकदम प्रसन्न असं तलाव वाटतंय. या तलावासाठी या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री यांनी 9 कोटी रुपयाचा निधीसुद्धा मंजूर केलेला आहे. त्याचंसुद्धा काम या 4-5 दिवसामध्ये वर्क ऑर्डर होऊन चालू होणार आहे. नक्कीच या तलावाच्या सौंदर्यामध्ये भर पडणार आहे.
मागच्या 2 वर्षापासून खरं तर संत निरंकारी मंडळ अंबरनाथ आणि बदलापूर, विशेष करून पोंदे महाराज, आमचे कुंडलिक दादा, तसे कैलास आणि नारायण सोनावणे सर यांनी मागच्या वर्षीसुद्धा मला सांगितलं की तुकाराम दादा, ह्या तलावाच्या आजूबाजूला जी घाण आहे ती आम्ही साफसफाई करण्याचा आमचा मानस आहे. मी लगेचच त्यांना पत्र देऊन आमच्या नगरपालिकेला कळवलं, वामनदादांना सांगितलं आणि वामनदादांनी परमिशन दिली की तुकाराम तुम्ही ही मोहीम करा. त्या मोहीममध्ये जी जी त्यांना मदत लागेल ती ती मदत आम्ही दरवर्षी करतो. पण याची सुरुवात खरं सांगायचं की 2018ला आम्ही सुरुवात केली. ह्या तलावाची परिस्थिती तुम्हाला माहिती होती, काय भयानक परिस्थिती होती. इथे 2 फूट पण पाणी राहत नव्हतं. पण 2018ला आणि 19ला 2 वर्षे लागली. याच्यातून 10,000 ट्रक गाल काढला आम्ही सर्व गावकऱ्यांनी. वामनदादांच्या आदेशामुळे आम्ही हे तलावाची स्वच्छ मोहीम त्यावेळेस सुरुवात केली आणि आज इथे लोकांना काहीतरी एक सुंदर तर बघायला मिळाली. वामनदादांनी या ठिकाणी अनेक निधी आणून या ठिकाणी या तलावाचं अगदी सौंदर्य बदलायला घेतलेलं आहे. आणि दादाने आत्ताच सांगितले की 9 कोटीचा निधी येतोय आणि तो आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे बदलापूरचं हे नाक होणार आहे. संत निरंकारी मंडळ हे सातत्याने अंबरनाथ आणि बदलापूर दोन्ही शाखा माझ्या संपर्कात असतात. त्यांचे अनेक उपक्रम होतात, मी त्या ठिकाणी जात असतो. पण सगळ्यात चांगला उपक्रम त्यांचा जल स्वच्छ तर मन स्वच्छ ही ब्रीदवाक्यच खूप छान आहे. त्यांचं म्हणणं येणारा जो काल आहे तो भयभीत असणार आहे, कारण जर का पाणी जर स्वच्छ ठेवलं नसेल, आपल्याला माहिती आहे उल्हास नदीची अवस्था काय आहे. तर आज त्यांचं मत आहे की तुम्ही पाणी स्वच्छ ठेवा, पाण्यामध्ये कोणतेही प्रदूषण करू नका. मी इथे येणाऱ्या फिरायला नागरिकांनासुद्धा एक आवाहन करेन की ज्या परिसरात तुम्ही इथं फिरायला येता, जे आज ह्या लोकांनी इतकं साफसफाई करून चांगलं केलेलं आहे, त्याचं सौंदर्य असंच टिकून ठेवा. या ठिकाणी तुम्ही आलेली बाटली असेल, कागद असेल, तुम्ही खाल्लेली डिश असेल, तुम्ही इथे वाढदिवस साजरा करताय, कोणताही कचरा तुम्ही इथे टाकू नका. जो कचरा तुम्ही घरून आणलाय तो घरी घेऊन जा वापस. आणि ह्या ब्रीदवाक्याचं जे स्लोगन आहे तो स्लोगन जसं जिवंत राहिलं पाहिजे. मी धन निरंकार ज्या मंडळींना सगळ्यांना शुभेच्छा देईन आणि धन्यवाद देईन की तुम्ही जी सेवा आमच्या गावाला दरवर्षी देता, ह्या तलावाला सुंदर ठेवण्याचा जितका मानस तुमचा आहे तितकंच आमचं भाग्य आहे की आम्हाला जी काय पर्यायी जी मदत करता येईल वामनदादांच्या आदेशाने आम्ही तुम्हाला दरवर्षी मदत करत राहू सातत्याने. आणि हा तलाव असंच स्वच्छ राहील. तसंच श्रद्धा बाजूचा सुद्धा जो तलाव आहे, वामनदादांनी ते तुम्हाला सांगितलं नाही, तिथे सुद्धा 3.5-4 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. जे विसर्जनासाठी आपण गणपतीला आज तिथं ते घाट बनवतोय त्याचंही लवकरच उद्घाटन होणार आहे आणि ते चांगल्या पद्धतीने आपण तिथं विसर्जनाचा घाट तयार करतोय. आणि हा परिसर अगदी चांगल्या पद्धतीने राहील असं मला आजच्या दिवशी सांगायला वाटतंय.